कुठल्या अँगलने तुम्हाला शंकू वाटतोय?
फरमान दादा दुबईवरून आलाय, तर त्याला या भाज्यांपैकी एक तरी भाजी ओळखते काय बघू दे.
नाही, इतके दिवस यांचं तसंच चाललेलं नाटक आणि मी ऍक्सेप्ट करत होती ती गोष्ट.
आता दूधचं दूध होईल आणि पाणीचं पाणी.
गवा आणि पेरूमध्ये एकच फरक आहे. शेठ लोकांची घरी खातात तो असते गवा, आपली इथं खातात तो पेरू.
हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha यूट्यूब चॅनलवरती. भरपूर दिवस झाले आपले बाहेरचे सर्व व्लॉग सुरू आहे. आता सध्या फॅमिलीला टाइम देतोय. दर जागरणाला आम्ही काही ना काही पदार्थ बनवत असतो. तसं आता तुम्हाला दिसते मानसी पाटील काहीतरी बनवताना दिसते, ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि दोन तीन दिवसाचे व्लॉग मी एकत्र करून सर्व क्षण सेव्ह करून मी हा व्लॉग टाकणार आहे. तर आताचा दिवस आपला आज रविवार आहे आणि उद्या सोमवार आणि परवा विसर्जन असणार आहे. तर हा व्लॉग कधी येईल मी नंतर दादा नंतर दोन तीन दिवसांनी पण टाकू शकते. सो आता आमच्याकडे चालले काय चाललंय?
Momo,
घरगुती momos,
soybean soybean veg momos.
Soybean veg momo. याच्यात काय काय टाकलास?
सोयाबीन, कांदा, कोबी, परत शिमला मिरची, गाजर आणि दुसरे सगळे सॉस, आणि ही आहे फरसबी थोडी. झाला आता फक्त कोथिंबीर टाकायची बाकी.
ठीक आहे ना, नीट कोथिंबीर टाकशील, नीट मिश्रण करून घेशील.
हो.
आणि तिला साथ देत आहेत युक्ता पाटील, हर्षिका पाटील आणि खुशी पाटील, जी आपल्यात कमी दिसते पण हल्ली फुल ऑन आहे आपल्यात ती. तर मस्त मोमोज आणि एकात दोन मोमोज करून दाखवू आणि बाकी सर्व आमच्या घरातली मस्ती. आणि जर तुम्हाला एक तुम्हाला घरगुती असे मोमोज जर जमत नसतील तर त्याच्यासाठी स्पेशल ब्लॉग आपण बनवू शकतो. युक्ता काय बोलतोस?
तो कॉन्टॅक्ट मानसी ताईला आहे. मानसी ताई मस्त.
का तुला मोमोज येत नाही? आया प्रॉब्लेम
मला विचारू शकता, मला काय नाही.
It's momo, not momo.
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 ठीक आहे चला. टडडन टडडन welcome. ई आठ दिवसाचा विसर्जन करून आले आणि यांची वाईफ बघा, दोघं काय बघताय? Shorts. Okay.
हे बघा, वेगवेगळे प्रकारचे मोमोज केलेत. म्हणजे एकदा जमला नाही आला का काय पण आकार देऊ शकतो. शिंगऱ्या विंगऱ्या बनवल्या, उकडीचं मोदक बिदक आहे त्याच्यात.
अबा अबा शंख कुठे गेला?
यो कोणी बनवले? हे काय आहे?
मी मी बनवलाय.
चिंबोरा.
चिंबोरा, हा
चिंबोरा आहे चेपटलेला.
चिंबोरा.
चिंबोरा आहे. हा शंकुट आहे, शंकुट. हा बा, हा शंख
मांद्या चिंबोरा आहे तो, मांद्या.
हा, बॅग बनवलीस काय?
आणि ही बॅग बनवलाय.
बरं आहे.
मांद्या चिंबोरा आहे.
तो मांड्या चिंबोरा आहे
मांद्या चिंबोरा काय काय?
आणि ही युएफओ आहे.
हो हो अजून काय चंद्रबिंद्र काढला हो?
सॅटन सॅटन.
पहिला मोमोज, दुसरा सेप, नंतर आपला तिसरा सेप, नंतर आपला पोटली बाबा सेप.
शंकू पण टाका.
शंकू सेप टाकतो. हा शंकू बनवलेला आहे बघा. कुठल्या अँगलने तुम्हाला शंकू वाटतोय?
ह्या बाजूने.
ह्या बाजूने शंकू वाटतोय बघा, है ना?
हा, खुशीची स्पेशालिटी.
खुशी पाटीलची
ओके.
यो यो टाक, यो टाक. पोटली बाबा.
ही पर्स बनवलेली आहे बघा.
पर्स.
मानसी, कुठला हे काय बनवलास?
तो खरा
अरे फाटला इथे यो.
हा खरा मोमोज मानसी राजदीप घरतनी बनवलेला आहे बघा. आपली मानसी Raj_karanjachi मिसेस, तिने बनवलाय तो.
ही बा आली चालीवर, मागासपासून व्हिडिओ बघत होती, आता इथं आले खायला.
तिकडे गेली.
इथं मामाचा बघा काय चाललाय. मामूस पत्त खेळायला आलाय, पण सगळी आता तिथं किचन मध्ये बिझी आहेत. आणि बघा छोटीशी मुलं आलेत, मस्त घर भरलेलं वाटतंय. हे बघा यो एक बघा, अरे त्या आपटून फोडल ना, त्याच्या हाताने दिलाय कोणी तो, समज त्याचाच आहे पण तो आपटून फोडल तो.
छोटी बेबी.
छोटी बेबी.
आता माझी सटाकली कर कर बेबी कर. आता माझी सटाकली कर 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 आहे कर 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 कर.
थोडासा कलर यायला पाहिजे.
थोडा लाल लाल व्हायला पाहिजे ना.
थोडा लाल. स्टफिंग शिजलेलीच आहे, फक्त वरचा शिजून आतमध्ये गेला पाहिजे थोडा.
ओके.
आता झालेलं आहे.
चला, झालेले आहेत मस्त लाल लाल. पोटात जायला तयार.
तयार मस्त.
वेगवेगळ्या आकारचे मोमो.
पाहिजे ग, पाहिजे. समजते
मोमोज कोण खाईल? मोमोज तू खाशील ना राही? हो हो, मोमोज खाईल राही.
खाईल खाईल खाईल. देते देते देते. गार होऊ दे, गार होऊ दे, गार होऊ दे. हो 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 जरा थांब जरा.
थांब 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 थांब.
जरा जरा आहे. हो ग बाई, हो ग बाई.
तक्षुला द्यायचे मोमोज, तक्षुला द्यायचे.
हा, द्यायचे तक्षुला पण द्यायचे, तिला पण द्यायचे.
फरमान दादा दुबईवरून आलाय, तर त्याला या भाज्यांपैकी एक तरी भाजी ओळखते काय बघू दे. ओळखते भाजी तुला?
सगळ्या भाज्या ओळखतात.
सांग कुठली कुठली भाजी आहे.
काय पनीर मटर.
हा, आणि
काय फ्लावर आणि आलू फ्लावर, काय शिमला मिरची, भेंडी, आपला छोले.
छोले ना वाटाण्याचे आहे.
वाटाण्याची, हो, वाटाण्याची. ती खालीच नाही मी अजून.
म्हणजे तुला फुल दुबईला गंडवत असतील, वाटाणे देऊन छोले देतात.
नाही, ती खालीच नाही ना मी.
ओके.
तरी एक डिश मिसिंग आहे दरवर्षीप्रमाणे.
काय?
घरगुती तुमचा गुलाबजाम.
हाय, गुलाबजाम पण आहे.
आम्ही खाऊन गेलो.
जेवणावर चालत नाही ना गोड म्हणून.
हड्डी चिल्ली.
मी भरवते त्याला.
तोच आठवते आता मला नाव. जेवत नाही, त्याला भरवायला लागते मम्मी ना. नाही नाही, कट नाही करणार मी. अ? एमिलिन दादा याला भरवायला लागते ना?
नाही नाही.
नाही, मग आता जेवत का नाही? जेवत का नाही मग?
उपवास आहे.
उपास आहे. कोणच्यासाठी पकडलास?
नाही.
जेवू चल आपण दोघं. इथं कोण कोण आलं तुम्हाला दाखवते. ए आकाश दा पांड्या, इकडे हाक मारा ना. हाय. मिलिंद दादा.
काय जेवायला?
जेवा जेवा.
एका साईडला मोमोज आणि एका साईडला आमचा जुगार बसलेला आहे.
मोमोज पाहिजे.
तिला मोम ए तुला मोमोज पाहिजे?
बोला पप्पा.
हो. आणि गुड्डा खेळत नाही तू? पैसे नाहीत बाबा बाबा.
चलो मामा.
आणि मोमोज आलेले आहेत आरती झाल्यानंतर मस्त. घ्या, घे मामू, घे घे. शंकरपाली आली तुझी इकडं मला. पोटली आहे, काय काय साखर बनवलं.
ही पोटलीपेक्षा ती मस्त वाटते.
कुठली ही पोटली? ह्यो आपला उकडीचा मोदक आहे.
तिने बनवलंय.
मग काय?
पोटली बोलते, पण तिची वाली बघ, ती बघ.
या बा शिंगऱ्या बिंगऱ्या बनवल्या. म्हणजे बनवता आला म्हणजे काय पण. कसे वाटले मोमोज? घरगुती मोमोज.
डेलिशियस.
मामा?
पाच.
मस्त झालं एकदम.
मस्त झाले ना? मामीसनी खाल्लेच नाही. हर्षिका? दुर्व्या?
माझीत ना रिव्ह्यू एकच आहे, एक नंबरला.
एक नंबर ना? मामू, मामाने खाल्ला?
मी अजून तोंड नाही लावलंय बघ.
मामाने खाल्ला.
आता बोलणार होतो पण.
गुड्डा, इकडे ये, प्लेटी वाहू नको इकडे. कसं झाले मोमोज?
मस्त झाले, मी दोन वेळा घेतले.
दोन. अरे आम्हाला रोम कसे झाले? एक नंबर ना?
एक नंबर.
अरे बाबो, हे बघा मसाला मारलेला आहे.
अर्धे पेरी पेरी वाले, अर्धे नॉर्मल वाले.
पेरी पेरी वाले उचला. हे बघ, ये पेरी मसाला लावले, पेरी पेरी. हानू हानू हानू, बोटा चुकू नको इथं. गुड्डा, कसे आले? उनो उनो.
दोनशे फायदा.
उनो उनो. हा मग पहिलेच पैसे पैसे लावून पैसे पहिले. तू जिंकलास? माझ्या समोर नाही जिंकलास, माहित आहे ना? हा तेच.
बिल नाही बघ.
ते आईस्क्रीम बघून काय करताय?
खाताना आईस्क्रीम दाखव.
आईस्क्रीम खाताना दाखव, असं वाटता बिटता दाखव.
इकडे बघ, इकडे बघ.
मी आलो.
कशी लागते आता? कशी लागतय?
गवा गवा एकदम मस्त.
गव्हा आणि पेरू एकच.
हो काय बादशाह.
तो काय मला माहितीये, चाट मसाला टाकून खा.
गव्हा आणि पेरू मध्ये फरक काय?
गवा आणि पेरूमध्ये एकच फरक आहे. शेठ लोकांची घरी खातात तो असते गवा, आपली इथं खातात तो पेरू.
ते एक एक दीड दीड तास आम्ही ते एक एक दीड दीड तास.
कोणला कोण रडायला लागला?
अरे पण विषय काय, इथं पैशाशी खेळताना त्यांचा हुक आहे चून आहे आणि बिन पैशाशी खेळताना यांचा नुसताच आवाज आहे, नुसताच आवाज आहे यांचा. हे पैशाने खेळणार सगळं गप आहे.
हे हे पाच
तसंच चाललेलं नाटक आणि मी ऍक्सेप्ट करत होते ती गोष्ट.
रडू नको,
बाईचं डोलं पाण्यात भरलं.
म्हणजे माझे
हे पैसे कोणी ना म्हटलं.
मी आणि ही आहे.
हे बघ माझं.
आता दूधचं दूध होईल, पाणीचं पाणी.
Okay okay.
Mummy दा- मम्मी कशी आहे?
आम्ही आलो.
हे बघ, परत
हर्षिका पाटीलने हार मानलेले आहे. नायना पाटील काय करतात बघा.
पंजे होतं माझ्या.
चौके मग काय करायचं? चौके काय
चारदा आली.